सुभेदार, राजा आग्र्याला असताना किल्ला बांधाय आम्ही कर्ज काढलं, हे तुम्ही राजासनी सांगितलं ना?
नाही बा, पर तुम्हाला सांगू का इंदलकर, आपलं मावळं सौराज्यासाठी काय काय करत्या ते धन्यासनी आपसूक कळतंय बघा.
घ्या, मला जायला हवं. बरंच काम बाकी आहे गडावं. धनी यायच्या आत मला समत पुरं करायला पाहिजे. हनुमंताचं राऊळ बाकी आहे, 2-3 इमारती बाकी आहे.
हे असं अवचित बडबडत का निघून गेले इंदुलकर?
राज यायच्या आधी समद तयार ठेवलं का इंदलकर मोकळे. समध्या इमारतीन जिन्सांसकट किल्ला राजांच्या हवाली केला का इंदलकर जातील मालवण सोडून. सौराज्यासाठी असं काम करायचं असतंय अब.